काय आहे? निमे काय आहे? हा, बाहेर जायचंय. हा, जातो का आजी बरोबर? ते बघ ती आजी आली, ते बघ आजी. हा चलो, बरं नाही, बरं आहे ना? काय म्हणता, बरं आहे का? कुठे आहेत नातवंड?
फोन मध्ये बोलते का माझ्या संग?
तुमच्या बरोबर बोलते.
पोरं नातवंड मुंबईला आहेत.
आणि मग तुम्ही म्हणले ना काल आली.
मी एकटंच आले.
एकटंच आले होय.
आता त्यांची शाळा चालू आहे म्हणजे
आता दिंडीला नाही यायची?
एक जण येईल मोठा.
हा.
पोरं नाही येणार.
मस्त वाटतंय गावालाच.
गावाला बरं वाटत.
आता तिथे शेजारी कोण नाही का? एकटं भीती नाही वाटत? हा.
कधी एकटंच आहे.
हा ना. आणि इथे मी मसाला वाटत होते पाट्यावरती, मला भाजी बनवायची होती, लाईट गेली होती आमच्याकडे. आणि इथे माझा व्हिडिओ आहे तर ते आमच्या आई घेत होत्या, म्हणजे माझ्या सासूबाई. आणि त्यांना खरंच खूप छान वाटतं, म्हणजे त्या मला नेहमी प्रोत्साहन देत असतात की हा व्हिडिओ बनव, तो व्हिडिओ बनव, असं कर तसं कर, आमचं सारखं चालू असतं. आणि मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की <laughs> त्या म्हणत होत्या जेवताना वगैरे का नाही व्हिडिओ घेतला दिंडी म्हणजे संध्याकाळचं सप्त्यामध्ये. तर अशा प्रकारे ते नेहमी सपोर्ट करत असतात आणि त्यामुळे मग अजून उत्साह येतो जर कोणी असं म्हणत असेल की हे कर ते कर. नमस्कार मंडळी, तर घरामध्ये आमचा स्वयंपाक वगैरे सगळं झालंय आणि आम्ही आता फिरतो. नको जाऊ राघव तिकडे. काय हा. आणि माझ्या डोळ्याला आमच्या आईंनी मिरी वाटून लावली तर जरा फरक पडलाय, कारण खूप सुटायला लागला होता सकाळी. नमस्कार मंडळी, तर आम्ही आमच्या शेतात आलोय आणि हे आमच्या घराजवळच शेत आहे. इथे आंब्याचं झाड आहे आणि इथे लिंबोणी देखील आहे. तर दोन होत्या, तर एक कट केलेली आहे आणि आता एकच ठेवली आहे. आणि आमची vihir आहे, आता ती बांधली आहे, तुम्हाला दाखवतो. ते लिंबोणीचं झाड आहे आणि इथे आंबा आहे, इथे चिंच आहे, ही दोन चिंच आहेत, एक छोटी चिंच एक मोठी चिंच आहे. आणि इथे आमचे देव आहेत. तर इकडे आहे vihir आणि आत्ताच एवढ्यात काम केलंय विहिरीचं.
आणि इथे चाक वगैरे लावलंय आणि vihir फुल भरली आहे, पाहू शकता तुम्ही. थोडंसंच कमी आहे पाणी. आणि इकडे आमचं शेत आहे. हा पट्टा आहे, इथून तिथून ओढा आहे पुढे तोपर्यंत आणि ओढ्याच्या पुढेही आहे. इथे आमच्या आईने भोपळ्याचा वेल लावला आहे. अजूनही भरपूर सारे वेल आहे, घेवड्याचा आहे आणि इथे चिमणीचं घरटं देखील आहे. आणि असं इथे डोंगर आहे मस्त. आणि आम्ही या डोंगरावर चढून गेलेलो होतो एकदा, परंतु आता वाघ वगैरे असतं त्यामुळे भीती वाटते. इकडे पवनचक्क्या आहेत आणि ही आमची आळी आहे, तर इथून तिथून आहे. तर आमच्या इथे सगळी खूप जास्त मोठी आहे. इकडे वरंगळवाडी म्हणून आहे आमच्या कारकिर्दीमध्ये. चिंचांना चिंचाच नाही आहे ना आता. आणि याला वळई म्हणतात, तर ही आमची वळई आहे. आपलीच आहे ना हो ही? आपलीच आहे ना
डॅडी 3 वाजले.
ही वळई?
डॅडी 3 वाजलेत.
तर वळई म्हणजे तर हे ज्वारी किंवा बाजरीचं असं दोन्हींचं असतं, त्याला वळई म्हणतात.
डॅडी
ते लावून ठेवलेले जातात आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा जनावरांना खाण्यासाठी काही नसतं तेव्हा ते काढून कट केले जातात आणि जनावरांना दिले जातात. परंतु पावसामध्ये कधी कधी ओलं म्हणजे खात नाहीत शेळ्या वगैरे किंवा गाई, तर तेव्हाही हे दिलं जातं. आणि इथे हे आमचं सरपण आहे चुलीसाठी.
तसंच
काय हा ना राग आर्यन, तू सांगितलं काय काय?
सरपण, वळई, वेर, अजून ते काय म्हणते
हा vihir, हा सरपण. काय खेळता रे दोघं? हा आर्यन काय शिकवतोय तू दीदीला?
काय नाही. हा ABCD.
काय शिकवतोय? ABCD.
मला येते ABCD. मराठीमध्ये काय इंग्लिशमध्ये? इंग्लिश
अयो दीदीला मारतोय. मारामारी खेळता का आता? हा काय खेळायचंय तुम्हाला?
दांड्या.
दांडिया.
आर्यन मी करू तुझ्यावरती तुझ्यावरती
अशा एका एका दांडीने दांडिया, एका दांडीने खेळतात दांड्या.
दम
आ
चल
लय आरामात बसले. रस्त्याला नाही आर्यन, रस्त्याला नाही फिरायचं. आता तो ट्रॅक्टरवरून उतरतच नसतो. त्याला आवडतं ट्रॅक्टरवर बसायला. पेट्रोल पंपावर एक ट्रॅक्टर होता, त्याच्या मागे पळत होता. काय रे? हा कुठं बसला? होय रे पिल्लू, नको पडल ते, खाली उतर. ठेव खाली ठेव, डोक्यात पडल.
असं हात काढायचं म्हटलं.
ठेव तिथे ठेव.
आणि इथे आमच्या दारासमोरच चिंचा आहे, तुम्ही पाहू शकतात. तर त्याला छोट्या छोट्या चिंचा आलेल्या आहेत आणि खालच्या खालच्या खाऊन टाकल्या होत्या. हाताला आल्या की खाल्ल्या जातात. आणि ते छोट्या छोट्या होत्या, मला भेटल्या 2-4, परंतु थोड्याशा आंबट लागत होत्या, परंतु खूप टेस्टी होत्या, कारण एकदम छोट्या छोट्या होत्या त्यामुळे. चिंचा नाही ना आता? नाही. बाबांचं काय चाललंय? बाबा बाबा काय चाललंय? ऐकायला नाही येत?
काय इथं बस मग बोल.
बसू का? काय करताय?
बस, ऐकायला येत.
नाही, पार नाही येत.
याच्यावर बस.
पार नाही येत का ऐकायला? ऐकायला नाही येत? काय करताय?
दिसाय कमी झालं.
हा.
ऐकाय कमी झालं.
हा.
खाली बस मग बोल बोलू.
बसू होय.
याच्यावर बस.
बसते बसते. बरं आहे ना?
काय येत आहे?
मस्त.
बरं आहे ना?
हा, तुमचं बरं आहे का?
हा, लहान आहे का? लहान मागली.
लहान आहे. ही हा बारका आहे.
हा?
बारका आहे तो, ती मोठी.
हा, पण ही पोर आहे का पोर?
पोर आहे.
पोर आहे का?
हा.
झाला संसार मग काय?
झालं का?
पोर जरी झाली तर आता काय?
हा, आता काय चालतंय.
हा, काळात बदल झाला.
हम्म. काय करताय?
हा? मग काय?
पेरायची का?
हा.
कुठं?
कुठे पेरती?
बी करून ठेवायचं ना.
बरं बेट असलं बरं आहे.
हा.
काही मुंबईवाली ती आपल्या याच्यात राहत्यात तू नाही.
हा. हा ना. काय म्हणले? हा ना, बरं आहे ना? आता किती झालं वय? जेवले का? जेवले?
पैडाला गुटखा कुठं येत चालता नाही.
कुठं पडले?
वट्यापाशीच नाही पडले.
मग इथं वर कशा बसल्या?
खात्या काय तर
जमतंय वरती बसायला. हा. आणि यानंतर माझे मिस्टर आणि मी निघाले होते. रविवारचा बाजार होता, तर बाजारसाठी राघव झोपला होता. तर आई म्हटलं की तुम्ही दोघंजणं जाऊन या उठेपर्यंत. तर आम्ही दोघंच निघालो, कारण वारं असतं बाहेर, राघवला न्यायला नको वाटतं. आणि इथे आमच्या गावची चा सप्ताह आहे, तर इथे स्वयंपाकाची तयारी चालू होती. संध्याकाळची वेळ होती.
20ला 1, 30ला 2.
पालक कशी आहे रे बाळा?
10.
दे चल.
भेंडी कशी?
ओ भाजी घ्यायची का?
शूटिंग काढायचं काम चाललंय का?
कुठं ते गाववाले काय आपल्याला?
शूटिंग काढायचं काम चाललंय का आमची?
हा तुमचीच त्या दिवशी घेतले ना केळ.
ओके ओके, काढा काढा काढा. हा
काय लागतील ती फळं घ्यायला इथं या.
हा <laughs> काय लागतील ती घ्यायला इथं या. केळ घेतली ना त्या दिवशी, कालच कालच.
बर बर, हा मला माहिती आहे, म्हणून शूटिंग चालली का मोबाईल
हा
होऊन जाऊ दे युट्यूबला फेमस.
बर बर बर, हो द्या हो द्या, व्हायरल हो द्या.
कशा आहेत या मिरच्या?
20 रुपये, 20 रुपये.
नाही घरी मिरच्या आहेत ना आपल्या? आहेत मिरच्या.
भेंडी नाही का?
नाही लय जाड आहे अहो मी.
अहो कवळी भेंडी.
हा आहे. कशी आहे?
20ला पावशेर, 30 अर्धा न्या.
द्यायची का तुम्हाला? आवडती ना?
धरा.
बघ तुला काय लागेल ते.
द्या द्या. कवळी द्या हो.
कवळीच्या अख्ख्या भेंड्या कवळीचे.
लई कधी कधी. हा चांगली आहे, चांगली ही नका देऊ.
अहो वा.
तुम्हाला कस काय माहिती?
त्याच्यामध्ये घ्या ना आपण.
हा ना.
हा धरायचं काम चाललंय.
धरा धरा ताई.
या बाईचा फोटो घ्या पाहिला, या बाईला व्हायरल करा.
हे काय झालंय आता?
झालं ना?
हा धरा. केळ चांगली होती हा, मस्त होती ती.
ओके.
छोटी केळ भेटतात बघा, इलायची केळ.
ती मग इथे गावाला घेत नाही ना त्याला कोणी.
हा ती महाग असतात,
काय असतं त्याचा कस्टमर जर असेल ना तर आणते माणूस.
नाही घातल्यावरती ठेवून करणार काय?
येस, ते किलो येत इथे, किलो येत इथे 60 रुपये किलो आहे खरेदी ते.
पण ती पिकतही नाही लवकर ना. हा त्याची फणी असते अशी उभी.
अशी दांडा असतो त्याला भरपूर फाणे असतात.
हा मी आत्ता घेतली पुण्यात ती.
सिटीत कसं बोलू नमस्ते.
दुसरी मोठा केळं सोडून ते कोण घेईन ना मग?
अहो, मोठी केळं 50-60 रुपये भेटतात आणि ही 70-80 रुपये कोण घेईल? ए तुला याड लागले म्हणतील मोठी 70.
मी 40 रुपये पावशेरनी घेतली पुण्यात, इथं नाही घेत कुणी.
मला कबूल आहे सगळं. म्हणतात ना हिंदीत म्हणे गधे को जाफरान की क्या कदर, म्हणजे गाढवाला गुळाची चव काय तशी गधे को
<laughs> हा
आम्ही तिकडे तेच आणतो, बारकाली आणतो तर तिकडे काय ते?
जाफरान की क्या कदर. तशी केळ भारी तिकडे गिरायक तेवढा कस्टमर आहे ना.
आले आम्ही. ताई हे केवढ्याला आहे हो? 20 ला.
तरी हे म्हणायचं माझा, ते म्हणायचं नंबर माझा घ्या.
आणि हे बारकाले
तसंच काय तुम्हाला गेलं का?
द्या एक भरून द्या. बरं आहे ना? <laughs> गाजर कसे आहे तो?
गाजर 20 ला अर्धा आहे बाई.
20 ला अर्धा द्या. 20 ची मग द्या, मी हे करते. चांगले चांगले काढून द्या.
ती गवार कशी आहे? गावरान गवार नाही कशी आहे?
40 ला पावशेर, ही 30 ला पावशेर आहे.
ती द्या ना आम्हाला, 60ची घेते अर्धा किलो. 60ची द्या ना.
ही 50 नाही, इकडची 60 होतात, 50 देते.
बरं पावशेरच द्या मग, चला 30ची. 30ची द्या, 30ची. 35ची द्या मग. होय 35ची द्या. आणि आम्ही बाजारामध्ये गवार घेतली एका ठिकाणी, आम्हाला महाग दिली थोडीशी, परंतु या बाबांकडे खूप छान गवार होती, एकदम गावठी गवार होती, प्युअर गावठी आणि खूप स्वस्त, म्हणजे खूप स्वस्त होती. नॉर्मली 60ला होती अर्धा त्यांच्याकडे आणि मी दुसरीकडे घेतली होती 70ला अर्धा. <laughs> आता कडधान्य नाही, भाजीपाला. बेबी चौधरी, पोपट चौधरी. आता गेले होय ते. अरे गाठ झाली असती ना, तसे कीर्तनाला येतात ते बघू. आ गावातच दिलंय ते, काय गेले ते. मी दुबईला असते, आताच आले सुट्टीला. मी ते पोरीच आवडीच आहे का काय बघते. नाही ते आहे ना, पडलंय आता तिकडून आणलेलं. चला येऊ का?
परत जाताना घेऊन जा शूटिंग एकदा.
आ जाताना पण घेऊन जाते. भेळ घेऊ का? चांगली. आम्हाला द्या ना भेळ पण पावशर बाजूला द्या. भेळ घेते, ओली भेळ करायला
औषध.
एवढी हे नाही. मग ती दुसरी आणू ना, तर मुरमुरे आणि फरसाण घ्यायचं त्याची बनवता येते. कशी आहे तो वांगी? वांगी कशी आहेत? वांगी कशी आहेत? 20ला अर्धा.
नाही राहू. पुढच्या बाजारी घेऊ आता. इथूनच घेतले ना मी 2 गड्ड्या ह्याच्या शेपूच्या.
लावर घ्या ना.
अहो आमच्या गावात सप्ताह बसलाय, संध्याकाळचं जेवण तरी द्या बघा. 2-3 पिशव्या भरल्यात आता.
सप्ताह सकाळचं जेवण नसतंय.
आज ते सकाळची पंगत असती. हे काय गडी माणसं जातात तिकडं.
नाही, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
हा काळा वाले का? कसा आहे तो? तो पण 30लाच.
चांगले आहे.
तो तिकडच्या मानाने तर चांगलीच आहे.
घे बटाटा घे.
हे
तिथं थांब म्हणले का?
ती बटर घ्या, ती चांगली असते.
कोणती?
हे काय केवढ्याला? केवढ्याला आहे?
70 रुपये.
जरा एक घ्या.
आणि ते तिकडची?
ती कशी आहे? 60. ती जिरा ती पण घेऊन ही पण घेऊ का?
ही कोणती घे?
काल 50 का कर दिया.
ही घेऊ का?
10 रुपये.
हे काय आहे?
बटाटा बटाटा.
हा दे 70 रुपये.
अजून काही घ्यायचंय का?
हा
हे नको, गोड असतंय लय. हे खारी
नको बास आता जागा नाही द्या.
अपन वाल निकाल थोड़े.
बरं घे.
बोलो मैडम. हाँ हाँ का
30 रुपये ले लो.
चला चला मग माहेराला मी म्हणन का नका?
हा खायला
हा मग चला तुमच्या मनावर. आणि इथे मम्मी पप्पांचं घर होतं, म्हणजे माझं माहेर. तर माझ्या माहेरावरूनच जायला लागतं आमच्या घरी अळकुटीवरून येताना. तर माझे मिस्टर म्हणत होते जायचं का, तर मग मी म्हटलं तुमच्या मनावर, कारण बाहेर पाऊस वगैरे यायला लागला होता आणि राघव एकटाच झोपला होता. तर त्याला घरी असल्यावरती कोणीतरी लागतं, एकटा राहत नाही राघव. मी किंवा माझे मिस्टर दोघांपैकी एक लागतं. सो आम्ही पटकन तो झोपला तोपर्यंत बाजार घेऊन आलो होतो आज. आणि यानंतर पुण्यावरून माझी मैत्रीण आली होती श्रद्धा, तर ते तिची बहीणही होती छोटी आणि तिचे बाबाही होते. तर ते घरी थांबले होते आम्ही यायच्या आधीच. तर आम्हाला खूप छान वाटतं असं कोणी आलं की. आणि ती खूप छान मैत्रीण आहे माझी. तर ती सध्या पुण्याला असते. तिचं नाव आहे श्रद्धा. अच्छा, छकुली सारखीच दिसती सेम.
सायली.
अगो बाई, शानू माझं बाळ.
हा, माझ्या पडला मी राहिले.
<laughs>
छान आहे तसं.
चकुली सारखीच दिसायला लागली ना. काय काकडी कुठे आहे काकडी?
काकडी.
अरे दिसली. नमस्कार मंडळी, तर आता संध्याकाळ झाली आणि आता जवळजवळ 7:45 वगैरे वाजले असतील. तर आता आम्ही निघालेलो आहोत कीर्तनाला, कारण मुलं त्रास देतात, सो त्यामुळे जरा उशिरा निघालो. तर मस्त साडी वगैरे नेसून चालली आज मी, कारण गावामध्ये छान वाटतं कधीतरी नेसायला साडी. हाय.
हाय.
तर अशा प्रकारे मस्त साडी नेसलेली आहे मी ग्रीन कलरची आणि आमच्या ताई घरामध्ये बसल्यात एकट्या.
दाखवायला चला चला
चला रे, या जेवायला सगळे मागून.
या जेवायला सगळे मागून.
तिकडून चल, तिकडून चला, गाडी येते. आर्यन काय काय नाही घाबरायचं, काय म्हणला बोल बोल.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ म्हणत म्हणत चला.
हा ना, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
काय नाही घाबरायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि चालायचं.
तुम्ही आता तरी म्हणा, काय म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
आम्ही प्रार्थना करून आलो पाहिजे, प्रार्थना करता बिना केला आता ही महत्व वाजवतो गाणं तर झालंच पाहिजे, पण वाजवलंही झालं पाहिजे.
आम्ही घेतले का नाही का आता याला वाजवते त्याच्याकडे.
हॉटेलच्या बाजूला भरपूर जागा आहे. हॉटेलच्या बाजूला भरपूर जागा आहे. जर महिलांना जागा नसेल तर हॉटेलच्या बाजूला भरपूर जागा आहे. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे रघुनायका मागणे जाता बोला पुंडलिक हरे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरेश्वर महाराज की जय, बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी.
रिपोर्ट लवकर नाही काय तुम्ही म्हणे मला परावा नाही उठायला.
इकडून.
सर्वांनी सावकाश जेवण घ्या, काही करू नका. आणि या पंक्तीला त्यांचं सर्व मित्रांचं जेवण चालू आहे. त्यांनी जेवण झाल्याच्या नंतर आपण दुसऱ्या पंक्तीला वाढण्यासाठी सहकार्य करायचे.
शेवटची पंगत तुमची.
श्री विनायक.
सोडायचे असले. पडल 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 पडल, तो पडल पडल हा.
लय दमले आज.
नमस्कार मंडळी, तर मी आता जस्ट आलेली आहे घरी आणि आता 11 वाजायला आले. तर राघवला घेऊन आले, मी गाडीवर आले. आम्हाला राजाराम मामा आहेत आमच्या गावचे, तर त्यांनी सोडलेलं आहे आणि आई आणि ते आत्ता येतात मागणं. तर आजचा ब्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बाय.